नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. महानगरपालिकांच्या निवडणुका 15 तारखेला होणार आहेत आणि अवघ्या राज्यभर या निमित्तानं मोठी एक प्रकारची घुसळण होते, वैचारिक मंथन होतं आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते पुणे आणि मुंबई महानगरपालिकांमध्ये काय होतं आहे. आणि या निमित्तानं पहिल्यांदा असं घडतं आहे की शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर, राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांचं वर्चस्व राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता ज्या पुढं जे महानगरपालिकाच्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये काय होणार आहे याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर स्वतः आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधूयात आणि ते या सगळ्या निवडणुकीकडं कसं पाहतायत त्यांच्याशी संवाद साधूयात. भाऊ, स्वागत आहे तुमचं. मी जसं सांगितलं की शिवसेनेची शकलं पडलेले आहेत, राष्ट्रवादीची शकलं पडलेले आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या पहिल्यांदा होत आहेत. स्थानिक निवडणुका असल्यामुळं मोठ्या प्रमाणात क्युरिओसिटी आहे लोकांमध्ये की काय होणार, तर तुम्ही या सगळ्या निवडणुकांकडे कसं बघताय?
खरं सांगायचं तर निवडणुकांमध्ये लोकांना रस नाही. पाठोपाठ निवडणुका आल्या आहेत आणि टक्कर होताना पण दिसत नाही. म्हणजे विरोधी पक्ष फक्त मीडियामध्ये जोरात आहे, जमिनीवर जाऊन काम करायचं असतं, पक्ष चालवायचा असतो, संघटना उभारायची असते. हा जणू काय विरोधी पक्ष विसरून गेलेला आहे आणि त्यामुळे सगळं पॉलिटिक्स आहे मीडियामध्ये चालू आहे. तुम्ही रस्त्यावर लोकांमध्ये, वस्त्यांमध्ये फिरलात तर तुम्हाला दिसतं लोकांमध्ये तेवढी चलबिचल किंवा उत्साह वगैरे दिसत नाही. आणि मग अशा ठिकाणी नेहमी निवडणुकीचे निकाल हे संघटनात्मक ताकदीवर अवलंबून असतात. म्हणजे तुम्ही मतदार किती बाहेर काढणार, तुम्हाला लोकसभेकडे तुम्ही बघाल तर लोकसभेच्या वेळेला भाजपची सगळ्यात मोठी ताकद जी आहे संघटनात्मक शक्ती, त्यांनी थोडा आळस केला आणि त्यांना फटका बसला.
बरोबर.
आणि त्यांना फटका बसला त्यामुळे महाविकास आघाडी जिंकलेली दिसली. त्यानंतर लगेचच विधानसभेच्या कामाला लागलेले देवेंद्र फडणवीस म्हणजे महायुतीचा नेता, त्यांनी एक गोष्ट सांगितली की फरक फार नाही आहे, फक्त 2 लाखाचा फरक दोन्ही बाजूच्या मतांमध्ये 0.3% आहे.
बरोबर बरोबर.
आपण 3-4%, 2-3% मतं वाढवली तरी निकाल उलटे पालटे होतील. आणि त्यांनी ते केलं, त्याचं प्रतिबिंब आपल्याला विधानसभेत दिसलं. तर हे जेव्हा घडलेलं दिसलं त्यानंतर विरोधी पक्षाने सावध व्हायला पाहिजे होतं की 2-3% त्यांनी मतं वाढवली तर आपण अक्षरशः भुईसपाट होऊन गेलो. तर आपल्याला सर्वायवल करायचं असेल तर आपल्याला संघटनात्मक आपले मतदार बाहेर काढण्याची क्षमता डेव्हलप केली पाहिजे, राबवली पाहिजे. पण आपण बघतोय 14 महिन्यामध्ये त्या दिशेने काहीच झालं नाही. हे सगळेच्या सगळे हे मीडियामध्ये लढत राहिले, अपोजिशन आपण बघतो.
हं. बरोबर, बरोबर.
त्याचं वर्णन मी सोपं नेहमी असं करतो की एक कॉमेंट्री बॉक्समध्ये बसून टेस्ट मॅच जिंकायला बघतं.
हं.
आम्ही बॉलिंग करणार नाही, आम्ही बॅटिंग करणार नाही, आम्ही फिल्डिंग करणार नाही. अरे तुम्ही मैदानातच उतरणार नाही तर कसे जिंकाल?
हं.
आणि तो प्रॉब्लेम आणि तो आपल्याला जो नगरपालिका नगर परिषदांमध्ये तसंच्या तसं प्रतिबिंब पडलं.
हं.
आत्ताही ती परिस्थिती आहे. ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड आता मीडियामध्ये 50% पब्लिसिटी ठाकरे ब्रँडची आहे आणि मुंबईबाहेर ठाकरे ब्रँड आला कुठे सांगा ना मग.
हं. हं. बरोबर.
दोन्ही बंधू बाहेर फिरलेच नाहीत ना. हा, काल परवा संभाजीनगरला मला वाटते उद्धव ठाकरेंनी एक सभा घेतली आणि राज ठाकरेंची सभा मला वाटते पुण्यात वगैरे झाली, पण बाकी काय?
हं. बरोबर.
आणि तिथे मग आपल्याला रिझल्ट कळतो जो बघायचा असेल
हं.
तर बघितलं तर मी नेहमी सांगतो की आपलं एक कान डोळे उघडे असावेत आणि समजून घेण्याची तयारी असली पाहिजे.
हं.
दुर्दैवाने ती नाही आहे.
हं.
आणि त्यामुळे ज्या डिबेटमध्ये टीव्हीवर किंवा मीडियामध्ये आपण चर्चा बघतो त्या चर्चांना मी गळू खाजवणं म्हणतो किंवा खरूज खाजवणं म्हणतो.
हं. हं.
की खरूज खाजवली की थोडीशी स्किनला गुदगुल्या होतात, पण जिथे दुखत असतं, ठसठसत असतं, तिथे हात लावायची हिंमत नसते.
हो, बरोबर. हं. हं. भाऊ, आता या निवडणुकीच्या निमित्तानं पुणे आणि मुंबई महानगरपालिकेवरती खूप सगळं लक्ष आहे. इथं पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं लढते, भाजप स्वतंत्र लढते, शिवसेना स्वतंत्र लढते आणि काँग्रेसने एक वेगळी आघाडी निर्माण केली, ते त्यांच्यासोबत लढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये थोडंफार असंच चित्र आहे, तिथं फक्त शिवसेना आणि भाजप एकत्र आहेत. या दोन महानगरपालिकांकडं म्हणजे तुमच्या दृष्टीनं इथं काय होऊ शकतं?
नाही होऊ शकण्यासारखं काय, मला खरं चिंता ही आहे की एवढं सगळं झाल्यानंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणार आहे का?
हं. बरोबर.
समस्या ती आहे ना. तुम्ही बघा ह्या लोकांनी म्हणजे मीडियामध्ये मीडिया उद्धव ठाकरे किंवा भाजपविरुद्ध जोरदार लढतो, पण खरे विरोधी पक्ष लढतच नाही आहेत ना.
हं. हं.
तावा तावाने तुम्ही बघाल तर मीडियातले लोक जेवढे भाजपला हरवण्यासाठी उत्साही आहेत तेवढे विरोधी पक्षातले लोक उत्साही नाहीत.
हं.
हा प्रॉब्लेम आहे ना.
हं.
आणि तुम्ही जी काही डिबेट करताय आणि त्याच्यात भाजपला हरवताय ते निवडणूक आयोग काउंट करत नाही.
हं. बरोबर.
समस्या खरी तिथे. तुम्ही मग ह्या पत्रकारांनी मैदानात उतरावं, ते पक्ष जॉईन करावे भाजपच्या विरोधी आणि लढावं.
हं. हं.
तिथे गंमत सगळी तिथे आहे. तुम्ही आता ह्या सगळ्यामध्ये तुम्ही मला सांगा की उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचे पक्ष पुण्यामध्ये एकमेकाच्या विरुद्ध उभे आहेत, विरोधी पक्ष कुठे आहे?
हं.
पण सत्तेत पण तेच बसणार, विरोधात पण तेच बसणार. महापौर यांचा होईल, उद्या म्हणतील चला आपण आता निकाल लागलेत, आता कशाला भांडायचं, तुम्ही स्थायी समितीचा अध्यक्ष तुमचा करा.
हो, महायुती आहेच आहे. बरोबर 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 बरोबर.
विरोधी पक्ष कुठे राहिला? विरोधी पक्ष कुठे राहतो? म्हणजे तुमचा अपोजिशनचा स्पेस खाऊन टाकणं ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे आणि त्याच्यावर चर्चासुद्धा होत नाही.
हं, हं, हं,
आता या निवडणुका संपल्या की मग काय जिल्हा परिषद, तालुका पंचायती होतील आणि त्यानंतर आणखीन 2 महिन्यांनंतर तुम्ही बघाल तर पुढची 3 वर्ष कुठलीही निवडणूक नाही आहे.
हं, हं,
त्यावेळेला विरोधी पक्ष काय करणार आहेत सांगा.
हं, हं.
आंदोलन तुम्ही करत नाही, एक सत्याचा मोर्चा काढला, पुढे काय? काही नाही.
बरोबर
अरे कोणतरी भिकू म्हात्रे पुढे आणा ना, कोण आहे यांच्याकडे?
बरोबर.
कोण नाही.
भाऊ, आता या निवडणुकीच्या निमित्तानं पुण्यामध्ये जो प्रयोग घडतो किंवा पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये बेसिकली दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि या स्थानिक स्वराज्याच्या या संस्थांच्या निवडणुकांच्या या टप्प्यावरती शरद पवार फारसे सक्रिय नाही आहेत, अशी एक पुण्यामध्ये एक चर्चा अशी आहे की ही दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, असं एक चर्चा आहे. तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं बघता? कारण सुप्रिया सुळे पण मोदीजींना वारंवार भेटतात, अमित शहांना भेटत असतात. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी प्रक्रिया सुरू झाली, अशी जी कुजबूज आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, माझ्या मते ते विभक्त झालेलेच नव्हते ना.
हं,
माझ्या मते शरद पवारांनी ज्या लोकांना तिकडे पाठवले, शरद पवारांचा सगळा राजकीय इतिहास तुम्ही बघितला तर शरद पवार हे सत्तेच्या उभेशिवाय राहू शकलेले नाही.
हं, बरोबर.
प्रॉब्लेम त्यांचा असा होता की त्यांची मुलगी त्यात जायला तयार नव्हती किंवा मुलीला भाजप सामावून घ्यायला तयार नसल्यामुळे ते, त्यामुळे मग अजितदादा वगैरे वगैरे कंटाळले होते. मग काकांनी सांगितलं बुवा तुम्ही जा आणि माझा तेवढा काय असेल तो हिस्सा देत राहा, बाकी हिला राहू देत माझ्याबरोबर.
हं, हं, हं,
आणि हे मी आत्ता बोलत नाही, मी तुम्हाला सांगतो अजितदादा गेले मला वाटते जुलै 2023, त्यानंतर एक 1.5 महिन्यामध्ये मी व्हिडिओच केला होता त्याच्यावर मी स्वतः, की काकांनी सगळ्यात मोठा गेम कोणाचा केला बघा, आणि तो चांगला व्हायरल झाला होता.
हं, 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 हं.
सुप्रियाचाच गेम केला आहे ना, सुप्रियाचा गेम केला, त्यामुळे ते वेगळे होते असं मला वाटत नाही.
बरोबर बरोबर.
प्रफुल्ल पटेल जेव्हा अजितदादांबरोबर जातात तेव्हा साधी सरळ गोष्ट आहे की पवारच गेलेले होते, पवारच गेलेले होते.
हं, बरोबर बरोबर बरोबर.
आणि अर्थात पवारांनी स्वतःची वाईट परिस्थिती करून घेतली, तो वेगळा विषय आहे, पण यामध्ये दोन पक्ष वेगळे होते असं मला वाटत नाही.
हं, हं. आत्ता जर आपण पाहिलं महायुतीमधल्या जे प्रमुख तीन पक्ष आहेत, तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा विधानसभेमध्ये एक नंबरला राहिलेला पक्ष आहे. त्यानंतर शिंदेंच्या स्ट्राईक रेटची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या काही नगरपरिषदांमध्ये जागा आल्या, नगराध्यक्ष निवडून आले, त्याच्यामध्ये सुद्धा शिंदेंची जी कामगिरी होती ती 2 नंबरलाच राहिली.
आता ह्या निवडणुकांमध्ये शिंदेंच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि शिंदे ज्या पद्धतीने आपला दुसरा क्रमांक टिकवून ठेवून आहेत, काहीही करून आपला दुसरा क्रमांक टिकवून ठेवतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर याचं एकत्रित विचार केला आणि अभ्यास केला तर तुम्हाला कळेल की हे असं बनवण्यात आलं.
हं,
म्हणजे ज्या वेळेला मुंबईमध्ये तुम्ही बघाल की जोपर्यंत उद्धव शिरजोर आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेकडे संपूर्ण शिवसेनेचा वारसा येत नाही.
हं,
त्यामुळे एकनाथ शिंदेंनाही उद्धव ठाकरेंना टार्गेट करावं लागेल आणि भाजपला त्यांचा प्रभाव कमी करायचा. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा सगळा प्रभाव कमी करून टाकणं हे दोघांचं संयुक्त टार्गेट आहे.
हं, हं,
आणि ते काय ते एकनाथ शिंदेनाही कळतं, ह्यांनाही कळतं, त्यामुळे तिथे एकत्र आहे. पुण्यामध्ये अपोजिशनचा स्पेस खाऊन टाकायचं, बरोबर.
हं. केलंच आहे तसं.
ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचं पारडं जड असलं पाहिजे, नाहीतर तिथे उद्धव ठाकरे परत शिरकाव करू शकतील.
हं. बरोबर.
त्यामुळे भाजप तिथे एकनाथ शिंदेंना मोठा ठेवणार. कल्याण डोंबिवलीमध्ये ते दोघे बरोबर 50-50 राहतील, इतकं सरळ.
हं. बरं. काल राज ठाकरेंची सभा पार पडली, त्याच्यामध्ये त्यांनी अदानींना विशेष करून लक्ष केलं. तर ॲक्च्युली सगळ्याच राजकीय पक्षांचे प्रमुख नेते जे आहेत महाराष्ट्रातले, काँग्रेसचे प्रश्नचिन्ह आहे, पण बाकीचे जे सगळे नेते आहेत तर त्यांचं सगळ्यांचे अदानींशी अतिशय चांगले संबंध आहेत. मग हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अदानी म्हणजे प्रत्येक निवडणुकीला अदानी हा विषय विरोधी पक्षाकडनं मोस्टली पुढे आणला जातो. अदानींबद्दल एवढा आकस का आहे?
नाही, हे तुम्ही नव्या पिढीचे आहात, हे आम्ही त्या काळात टाटा बिर्ला टाटा बिर्ला ऐकतो, आता अदानी अंबानी आहेत.
हं, हं.
तर पुढच्या काळात कदाचित भाऊ आणि करून अक्षय असं बोललं जाईल, आम्ही उद्योगपती झालो तर.
हां, हां,
ही फॅशन असते बोलायची, त्याचा फार गंभीर अर्थ नसतो.
हां.
मी सांगितलं ते खडूस खाजवणं, ते खाजवण्यासाठी असे विषय लागतात, बाकी काही व्यवहार नाही.
हं,
म्हणजे ह्यांची पोरं जाऊन आणि एक सहकुटुंब जाऊन अदानीच्या वराती ते नाचणार आणि आम्हाला सांगणार अदानीला रोखा.
हं, हं,
लोक आता तेवढी लोकं दुधखुळी पूर्वीच्या काळात होती तेवढी राहिली नाही, कळलं का?
हं. बरोबर.
तर त्यामुळे हे बोलायचं असतं, बाकी काय नसतं.
हं. आणखी एक.
आणि अदानी अदानी वगैरे तुम्हाला वाटतं, पण अदानी हा काल्पनिक आहे, त्याला ठोसे मारत असतात, अदानीला काही लागत नाही.
हं, हं, हं,
आणि अदानी अदानी समोर सांगा, अदानीच्या घशात घातला व अदानी आणि पैशावर निवडणुका जे अंबानी आणि अदानी मिळून 5,000 कोटी खर्च करतील आणि अख्खी लोकसभा निवडून आणतील. हो का आणत नाहीत? कारण त्यांना माहिती आहे पैशावर निवडणूक जिंकता येत नाही.
हं,
संघटना पॉलिटिकल आयडिओलॉजीवर निवडणुका लढवल्या जातात आणि त्यामुळे पैसा हा गरज असतो, पण तो सगळंच नसतो.
हं, हं, हं,
तेव्हा या भ्रमात जर विरोधी पक्ष असतील किंवा त्यांचे पाठीराखे असतील की पैसा ओतला म्हणून जिंकले, तसं होत नाही, ते पराभूतच होतात.
आता पुण्यामध्ये भाजपची सत्ता आहे, वेगवेगळे प्रोजेक्ट घेऊन भाजप सध्या लोकांसमोर जाते आणि विरोधी पक्षामध्ये जसं तुम्ही सांगितलं विभागल्यामुळं ॲक्च्युली लढणार कोण हा प्रश्न आहे. कोणालाही 165 जागांवरती उमेदवार देणं शक्य झालेलं नाही आहे. मग ही जी परिस्थिती आहे अशीच मुंबईमध्ये आहे. मुंबईमधली परिस्थिती, पुण्यामधली परिस्थिती याबद्दल थोडक्यात सांगा.
नाही, त्यांनी आत्ता एक ठरवलेलं आहे, अजितदादा, एकनाथ आणि भाजप म्हणजे देवेंद्र या तिघांनी मिळून जोपर्यंत संपूर्ण अपोजिशन मार्जिनलाइज होत नाही तोपर्यंत आपलं आपलं घ्या, त्यांचं सोडून द्या. तुमच्या घरावर कोणतरी शेजार पाजारी आले, ओरडाआरडा करायला लागले, तुम्ही अख्खं कुटुंब एकत्र असता, बरोबर.
बरोबर बरोबर.
ते एकदा गेले, तुमचा जोश उतरला की मग नवरा बायको बाप लेक यांची भांडणं परत सुरू होतात. हेच तिकडे चालतं.
बरं.
आत्ता पहिले त्यांना आपल्या दारातून हाकून लावा, मग आपसातलं भांडू ना.
बरं.
It's as simple as that. त्याला उगाच पॉलिटिक्स, आयडिओलॉजी, ठस काय ते ठणगई वगैरे असले शब्द वापरतात, धूप धडाडले आणि फडाडले, असं काही नसतं. राजकारण हे आपल्यासारखंच असतं, घरातल्यासारखं असतं. ते काय 1000 पटीने 10,000 पटीने गुणाकार करा, बाकी काही नसतं. परत तुम्ही एकत्र नांदताना नारायण राणेची दोन पोरं एकमेकाच्या उरावर बसली, परत एकाच घरात नांदतायत, एकाचा नगराध्यक्ष, दुसऱ्याकडे बहुमत. उद्धव ठाकरेचं काय राहिलं?
बरोबर.
काँग्रेसचं त्या कणकवली नगरपालिकेत हे दोन भाजप आणि एकनाथ शिंदे सोडून उरलेल्या पक्षांचं काय ते मला सांगा.
बरोबर.
आता तो शीतावरून भाताची परीक्षा, त्या सगळ्या निकालामधून जर विरोधी पक्ष शिकणार नसतील तर हे कर्मधनी ते संपलेच पाहिजेत, दुसरं काय आहे?
उद्धव ठाकरे आता 20 वर्षानंतर ते एकत्र आले. तुम्ही त्यांची मुलाखत पाहिली नाही माहीत नाही मला, पण त्यांची मुलाखतही झाली, त्याच्यामध्ये पण चर्चा होती 20 वर्षानंतर दोन बंधू एकत्र आले, ह्याचा खूप मध्ये मीडियामध्ये चर्चा आहे, पण ग्राउंड रियालिटी काय आहे सर मुंबईमध्ये?
ग्राउंड रियालिटी सोडून देऊ. ग्राउंड रियालिटी त्यांनी स्वतः राज ठाकरेंनी 5 जुलैला सांगितलं, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसने करून दाखवलं. विषय तिथेच संपतो.
बरं बरं.
म्हणजे बाळासाहेबाचं ऐकणार नाही, फडणवीसचं ऐकणार, असे दोघे भाऊ म्हणतात. हां, अरे तुम्ही दोघे महाराष्ट्राच्या हितासाठी जवळ आलात तर मला एक उत्तर द्या की 2005मध्ये राज ठाकरे वेगळे झाले, या दोघा भावांची काय भांडणं असतील ती झाली, त्या भांडणातून महाराष्ट्राचं अनहित करायचं होतं, आम्ही नुकसान करायसाठी वेगळे झालो होतो, आता परत एकत्र येतो असं होतं का?
कारण त्या 2005 नंतर 2009 मधल्या विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये मुंबईमध्ये शिवसेना भुईसपाट झाली. शिवसेना म्हणजेच महाराष्ट्र असतो, त्यामुळे महाराष्ट्राचं वाटोळं झालं. कोणी केलं? राज ठाकरेंनी केलं. मग असं म्हणायचं का नाही नंतर 20 वर्षानंतर आम्हाला महाराष्ट्राचं भलं करायचं होतं म्हणून आधी वाटोळं करून दिलं, असं आहे का? का कुठला पत्रकार हे विचारत नाही त्यांना, तुम्ही वेगळे का झालात सांगा, तुमचं वेगळ्या होण्यामध्ये महाराष्ट्राचं हित काय होतं ते आधी सांगा. मग तेव्हाही हित केलं, आताही हित केलं. लहानपणी मी माझं बाळ असतं, त्याची लंगोटी काढतो, हगोमुतू साफ करतो, बरोबर आहे ना. पुढच्या काळात त्याचं लग्न, त्याला आयुष्यात उभं राहायला सगळी मदत करतो, कंटिन्युटी आहे ना त्याच्यामध्ये. की नाही आधी त्याची मुंडी कापली आणि आता त्याचं मग पुढे लग्न करणार, ह्याच्यासाठी एखादं ते मेलं आहे.
बरोबर.
मला हे म्हणजे सगळे पत्रकार, सगळा मीडिया आपलं डोकं हरवून बसलाय का वाटतं. पहिला प्रश्न विचारा त्यांना की तुम्ही वेगळे का झाला होता. आणि सगळ्यात लक्षात घ्या, 2009मध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी, महाराष्ट्राचं मतदान होण्यापूर्वी 4 महिने एक मोठी घटना घडली होती. मुंबईवर अजमल कसाबची टोळी चाल करून आली होती, 200 माणसं मारली गेली होती. महाराष्ट्राचा गृहमंत्री म्हणतो बडे बडे शहर में छोटी छोटी घटनाएं होती है. आणि या उपर मुंबईतल्या सगळ्या, ठाण्यातल्या सगळ्या जागा काँग्रेसला दिल्या. कोणामुळे दिल्या? राज ठाकरेमुळे दिल्या.
बरोबर.
पाकिस्तानाकडून मुंबई आणि महाराष्ट्र तोडण्याला आम्ही हातभार लावला आणि आता आम्हाला चिंता आहे मुंबई तोडली जाईल. कुठला खोडेपणा आहे? ह्या खोडेपणाचं उत्तर कोणीतरी घ्या, पण ते बोलायचंच नाही.
बरोबर.
कारण आम्हाला ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँडची टिमकी वाजवायची. जाहिरातीमध्ये हा मला वाईट आहे असं कोण सांगतं का हो? अख्खा मीडिया जाहिरात करतोय, हे ॲडव्हर्टायझिंग चालू आहे, ह्या बातम्या नाहीत, हा इंटरव्ह्यू नाही. पहिला प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही का केलं होतं ते? मुंबईवर पाकिस्तान चाल करून आलं आणि त्या उपर मुंबईत काँग्रेस प्रचंड 6च्या 6 जागा जिंकते, विधानसभा जिंकते, शिवसेना भाजप युतीचा चुथडा होतो, राज ठाकरेमुळे झाला. लक्षात ठेवा, राज ठाकरेंनी आपली मतं वेगळी काढली जी काय असेल ती, पण त्यामुळे जी काय शिवसेना होती तिच्या मतांची विभागणी झाली आणि हा हल्लेखोर इतके शिरजोर झाले. पत्रकार असेल त्याला हा प्रश्न सुचला पाहिजे, नसेल तो पत्रकार नाही, तो मीडिया नाही.
बरोबर.
इतकं सोपं आहे.
भाऊ, आता बंडखोरांचं एक खूप पीक आलं आहे आणि मोस्टली काय झालं की भाजपकडनं सर्वाधिक इच्छुक होते, तर त्या इच्छुकांनी काय केलेलं आहे की एकतर राष्ट्रवादीमध्ये गेलेत नाहीतर शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेत. मग जसं तुम्ही अगोदर एक स्ट्रॅटर्जीबद्दल बोललेत की विरोधी पक्षाची स्पेसच खाऊन टाकायची, तशीच ही पण एक स्ट्रॅटर्जी असावी का की भाजपमधनं जे नाराज असतील त्यांना एकतर अजितदादा उमेदवारी देणार किंवा शिंदे उमेदवारी?
होतं देतात, नाही तर उद्धव देणार. अहो एक काळ होता, आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा इंजिनिअरिंगच्या प्रवेशाला मारामारी होती. आता डोनेशनने गावभर आहेत, 26,000 का 28,000 जागा रिकाम्या राहिल्या आहेत इंजिनिअरिंगच्या, मेडिकलच्या, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
कारण उपला आज पक्ष भरपूर आहेत, पूर्वीच्या काळात पक्ष कमी होते, तेव्हा इच्छुक नसेल तो बंडखोर. आता बंडखोर व्हायची गरज नाही, मी तिकडे जातो की इकडे जातो, ऑप्शन्स उपलब्ध आहेत लोकांना.
शेवटचा प्रश्न आहे, लोकांनी मतदान करताना काय पाहून मतदान करावं?
मला असं वाटतं की लोकांनी दीर्घकाळ राजकारणाकडे बघून करावं की कुठला पक्ष टिकणार आहे, कुठच्या पक्षाला खरोखर काम करायचं, पक्ष म्हणून काम करायचं, किंवा मग तुम्हाला वाटत असेल हा उमेदवार माझ्या वॉर्डसाठी चांगला आहे त्याला करा, हरकत नाही. पण भावनेच्या आहारी जाऊन होत नाही काय, नंतर शिव्या घालत बसायचं त्याला अर्थ नसतो.
बरोबर
आणि लोक तेवढे प्रगल्भ झालेत, लोकांना कळतंय, लोक देशाचं राजकारण जर द्विपक्षीय करायला निघालेत, हा बदल मोदी किंवा हा बदल जो आहे हा अचानक झालेला नाही, हा मतदार प्रगल्भ होण्यातून झाला आहे.
बरोबर
मतदाराला कळतंय की प्रत्येकजण उठतो, माझा ह्या पक्षात बाजूला होतो, तो राष्ट्रीय जनता दल काढतो, तो आणखीन काय राष्ट्रवादी काँग्रेस काढतो, फॅमिलीचे पक्ष व्हायला लागले.
बरोबर.
लोक त्यातून ही लोकशाही बाहेर काढतात. पवारांचं अपयश असेल, उद्धव ठाकरेंचं अपयश असेल, तेजस्वी यादव किंवा अखिलेशचं अपयश असेल, तर ते लोकशाहीचा मोठा विजय आहे. कारण एका परिवाराच्या नात्यागोत्यात अडकलेलं राजकारण मतदार बाहेर काढतोय, म्हणून मी त्याचं स्वागत करीन. भाजप बरोबर काय चूक आहे, काँग्रेस बरोबर काय चूक आहे, हा विषय मी बाजूला ठेवतो. माझ्या दृष्टीने मतदार हुशार राहिला आहे, हुशार व्हायला लागला आहे, कारण तो पारिवारिक पार्ट्या संपवतोय आणि त्यामुळे मतदार इतका प्रगल्भ झाला आहे की त्याला आपण काही शिकवायची गरज आहे असं मला वाटत नाही.
भाऊ धन्यवाद.
मतदार प्रगल्भ झाला आहे, फक्त विश्लेषण करणारे आहेत ते मात्र 2000मध्ये अडकून पडलेत, मतदार 2025मध्ये आले.
विश्लेषकांचं एक पीक आलंय भाऊ.
नाही नाही, ते आता कसं आलं माहिती का, आता लाखो अर्थशास्त्रज्ञ, लाखो काय ते जिओ पॉलिटिक्सचे एक्सपर्ट आहेत, त्यांना जास्त कळतं.
हां, हो
मी आत्ता सांगितलं मध्ये की बायकोने सांगितलं जरा आज भाजी घेऊन ये, तर ज्या नवऱ्याला कुठची भाजी आणू असं बायकोला विचारतो, त्याला भाजी कुठची आणायची याचा निर्णय घेता येत नाही, तो मोदींच्या राष्ट्रीय निर्णयावर चर्चा करतो. इतकं एक्सपर्टाईज आलेलं आहे त्याला काय.
हो, बरं, धन्यवाद भाऊ, खूप वेळ दिला तुम्ही. तर हे होते भाऊ तोरसेकर. त्यांनी आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये जे महाराष्ट्रामध्ये आपण फक्त ॲक्च्युली पुणे मुंबईच्या पॉलिटिक्सवरती बोलत होतो, पण त्यांनी जे काही विश्लेषण केलं ते जवळपास महाराष्ट्रभर लागू होतं आहे असं अभ्यासपूर्ण असं त्यांनी विश्लेषण केलं. आपल्याला वेळ दिल्याबद्दल त्यांचे आभार मानू. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.